सालाबादप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक. मुरबाड तालुक्यातील म्हसा येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला बुधवार दिनांक 19/2/2005 रोजी 395व्या शिवजयंतीचे औचित्य साधून शिवजन्मोत्सव समितीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चेतन सिंह पवार यांच्या संकल्पनेतून माजी सैनिक तसेच कार्यरत असलेल्या सैनिकांच्या शुभहस्ते दुग्धाभिषेक सोहळा करण्यात आला. यावेळी मुरबाड तालुक्यातील सैन्य दलातील निवृत्त सैनिक हवालदार जयवंत तुपे, निवृत्त नाईक गणेश कंटे, हवालदार समीर सय्यद, हवालदार मधुकर घुडे, हवालदार अमोल झुंजारराव, विद्यमान ब्लॅक कमांडो अशोक रगडे तसेच समितीने जिल्हा अध्यक्ष चेतनसिंह पवार, जयवंत पवार, संध्या कदम, भारती पष्टे, नेताजी लाटे, गुरुनाथ देशमुख, वसंत कराळे, जयवंत हरड, कुर्ले सर, मगन घागस, रामचंद्र कुर्ले, अनिकेत कुर्ले, संयोजक अरुण कुर्ले इत्यादी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना चेतन सिंह पवार म्हणाले की तालुक्यातील देशसेवेसाठी कार्यरत असणाऱ्या जवानांना यावर्षी दुग्धाभिषेक करण्यासाठी प्राधान्य देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुर्ले सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अरुण कुर्ले यांनी केले.
जयंती साजरी करत असताना या आपल्या तालुक्यामध्ये आपण जी एक परंपरा या ठिकाणी 8-10 वर्षापूर्वी सुरू केली आणि त्या परंपरेचा आजचं मला वाटतं हे आठवं की नववं वर्ष या ठिकाणी आपण साजरं करतोय. दुग्धाभिषेक सोहळा म्हसा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे. या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आपण यावर्षी दुग्धाभिषेक सोहळ्याचा ज्यांना मान या ठिकाणी दिला ते आपल्या तालुक्यातील देशाची सेवा करण्यासाठी कार्यरत असलेले, काही निवृत्त झालेले तसेच काही कार्यरत असलेले या ठिकाणी सर्व्हिसमॅन, आपण ज्यांना सैनिक म्हणतो, अशा सैनिकांच्या हस्ते यावर्षी दुग्धाभिषेक सोहळा त्या ठिकाणी झाला पाहिजे अशी या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं विनंती त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी श्री गणेशजी कंटे, श्री जयवंतजी तुपे, श्री मधुकरजी घुडे, श्री अशोकजी रगडे, श्री अमोलजी झुंजराव हे आपल्या सेना दलात कार्यरत असणारे किंवा कार्यरत होते असे सगळेजण या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन आले आहेत. मी सर्वप्रथम आपल्याला विनंती करतो की जोरात टाळ्या वाजून यांचं या ठिकाणी आपण स्वागत करायचंय आणि त्यांना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करायचे. या ठिकाणी उपस्थित असलेले माजी सभापती भारतीताई पष्टे, संध्या कदम, आपल्या कार्यक्रमाचं संचलन जे करतायत ते कुर्ले सर, या ठिकाणी विनायकजी ढमणे असतील, आमचे मदन भाऊ असतील, दिलीपजी कराळे असतील, किसान काँग्रेसचे जयवंतजी हरड असतील, गुरुनाथजी देशमुख असतील, इथं उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि विशेष करून मी म्हस्या गावातील तरुणांना त्या ठिकाणी त्यांचे आभार या ठिकाणी मनापासून व्यक्त करतो की मला वाटतंय आम्ही आता इथून बदलापूर, ठाणे, भिवंडी अशा ठिकाणी जाणार आहोत, परंतु त्या ठिकाणची देखील सजावट मला वाटतं ह्याच्यापेक्षा कमी असते. इतकी सुंदर सजावट या ठिकाणी म्हसा येथील त्या तरुणांनी या ठिकाणी केलेली आहे. आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुरू करत असताना जे आपले पाहुणे आहेत त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामधील जे ज्यांचं ज्यांचं योगदान ह्या देशाच्या जडणघडणीमध्ये आहे, ज्यांचं ज्यांचं योगदान या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये आहे, त्यांना या ठिकाणी आम्ही सुरुवातीला शेतकरी बांधवांच्या हस्ते त्या ठिकाणी जेव्हा कार्यक्रमाची सुरुवात झाली तेव्हा आपले जे शेतकरी बांधव आहेत, देशाचं पोट भरण्याचं काम जे करतात त्यांच्या हस्ते या ठिकाणी केलं. त्याच्यानंतर आपण पोलिसांच्या हस्ते केलं, पत्रकार बांधवांच्या हस्ते केलं. आपल्याला इथे माहित आहे की नाही मला माहित नाही, आजीबाईची शाळा या ठिकाणी पांगणे या गावामध्ये भरते, त्या आजीबाईंच्या हस्ते देखील या ठिकाणी आम्ही म्हणजे अशी परंपरा या ठिकाणी चालत आली आणि त्या परंपरेचं आजचं हे पुष्प हे आपल्या जे सेना दलात कार्यरत असणाऱ्या लोकांच्या हस्ते आपण या ठिकाणी केलं पाहिजे आणि आपण त्याला आलात त्यामुळे मनापासून आपले सगळ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आज आपल्याला प्रत्येक ठिकाणी बोलवलं असेल, खूप ठिकाणी आमंत्रण असेल, परंतु आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आमच्यासाठी आलात त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आपण सगळे लोक खूप ऐकणार, व्हॉट्सअपला खूप बघतो, रील बघतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जे काम आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे योगदान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 1630 साली त्या ठिकाणी झाला, परंतु आज 2025 मध्ये देखील आपण त्यांची जयंती इतक्या उत्साहाने त्या ठिकाणी साजरी करतो. तालुक्यात आपल्या गाव नसेल की जिथं शिवजयंती होत नाही, महाराष्ट्र राज्यात नव्हे देशभरात नव्हे.